मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे IPLचा सातवा मुकाबला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध गुजरात टायटन्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर या टीममध्ये दोन्ही टीमची playing 11 कशी असणार आहे आणि कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, हा सामना चेन्नईच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. M.A. Chidambaram stadium, Chennai या ग्राउंडवरती हा सामना खेळवला जाणार आहे. तेथील पिच मित्रांनो स्पिनर्सला हेल्प करते. दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिनर्सला हेल्प करते, परंतु बॅटिंग फ्रेंडली आपल्याला पहिल्या मॅचमध्ये दिसून आली पिच. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने आपला पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू विरुद्ध जिंकून आलेले आहे आणि गुजरात टायटन्ससुद्धा मुंबई इंडियन्स विरुद्ध अटीतटीच्या सामन्यात त्यांनी विजय मिळवला आहे. तर या मॅचमध्ये कोणती टीम जिंकेल हे आपण पाहणार आहे. मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सची playing 11 कशी असणार आहे. मित्रांनो, ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा चेन्नई सुपर किंगकडून सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, 4 नंबरला डेरी मिचेल, 5 नंबरला शिवम दुबे, 6 नंबरला रवींद्र जडेजा, 7 नंबरला समीर रिझवी, 8 नंबरला MS Dhoni, 9 नंबरला दीपक चहर, 10 नंबरला महेश तीक्षणा आणि 11 नंबरला मुस्तफिजूर रहमान. आणि इम्पॅक्ट प्लेअर तुषार देशपांडे येऊ शकतो, पण ह्या मॅचमध्ये शार्दूल ठाकूर खेळण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया गुजरात टायटनची playing 11 कशी असणार आहे. गुजरातकडून ऋद्धिमान साहा आणि शुभमन गिल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर साई सुदर्शन, 4 नंबरला ए उमरजाई, 5 नंबरला डेव्हिड मिलर, 6 नंबरला विजय शंकर, 7 नंबरला राहुल तेवातिया, 8 नंबरला रशीद खान, 9 नंबरला उमेश यादव, 10 नंबरला आर साई किशोर आणि 11 नंबरला स्पेन्सर जॉन्सन. अशी असेल मित्रांनो गुजरात टायटनची playing 11. तर दोन्ही टीमामध्ये स्पिनर्स चांगले आहेत. मित्रांनो, चेन्नई सुपर किंगकडे रचिन रवींद्रा, रवींद्र जडेजा, महेश तीक्षणा यासारखे स्पिनर्स आहेत. तर गुजरात टायटन्सकडे रशीद खान, आर साई किशोर यासारखे स्पिनर्स आहेत. तर मित्रांनो, दोन्ही टीमा स्पिनर्सकडून स्ट्रॉंग आहेत. बॅट्समन बी दोन्ही टीमाकडे तगडे आहेत. चेन्नई सुपर किंगकडे ऋतुराज गायकवाड, अजिंक्य रहाणे, MS Dhoni, Shivam Dube यासारखे बॅट्समन आहेत. तर गुजरात टायटन्सकडे ऋद्धिमान साहा, शुभमन गिल, साई सुदर्शन, डेव्हिड मिलर यासारखे तडाखेबाज बॅट्समन आहेत. तर मित्रांनो, या मॅचमध्ये थोडी चेन्नई टीम होम ग्राउंडचा फायदा उठवू शकते. तर चेन्नई सुपर किंग्स या मॅचमध्ये थोडी फेवरेट टीम आहे. तर मला वाटते चेन्नई सुपर किंग्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपल्याला कोण जिंकेल हे वाटते, कमेंट सेक्शनमध्ये हे जरूर सांगा. आणि आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा चॅनलवर आपण क्रिकेट ड्रीम इलेव्हनबद्दल माहिती देत असतो. तर thank you, Jai Maharashtra.